ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय हा झाला महादेवांचा मंत्र. तर आता मी श्री महादेवांची मानसपूजा सांगत आहे. हे दयानिधे पशुपते, मी मनाने तयार केलेले रत्नजडित सिंहासन, स्नानासाठी हिमालयातील जल, रत्नजडित सुंदर वस्त्र, कस्तुरी, सुवासिक चंदन, चाफा, जाई वगैरे फुले, बेल, धूप, दीप हे उपचार आपण स्वीकारावेत. हे प्रभो, भोजनासाठी रत्नजडित सुवर्णपात्रात तूप, खीर व दूध दहीयुक्त पंचपक्वान्ने, केळी, निरनिराळ्या भाज्या, चविष्ट आणि कपूरमिश्रित विडा मी मनाने तयार केला आहे, तो आपण स्वीकारावा. हे प्रभो, मनोकल्पित छत्र मी आपल्या मस्तकावर धरीत आहे, चवऱ्या ढाळीत आहे, पंख्याने वारा घालीत आहे, निर्मळ आरसा, वीणा, मृदंग वगैरे वाद्य वाजवून गीत नृत्यासहित साष्टांग नमन करून वेगवेगळ्या प्रकाराने स्तुती करीत आहे, त्याचा स्वीकार करावा. हे शंभो, तू आत्मा आहेस, पार्वती ही बुद्धी आहे, प्राण हे सहचर आहेत, शरीर हे गर्विषोभ विषयोपभोगांची रचना आहे, जी तुमची पूजा आहे, झोप समाधी आहे, पायाने संचार ही प्रदक्षिणा आहे, सर्व वाचा ही स्तोत्रे आहेत. म्हणून मी जे जे काम करीत आहे ती तुमचीच आराधना होय. हे महादेवा शंभो, हात, पाय, जीभ, कान, डोळे यांनी उचित किंवा अनुचित कर्म केल्यामुळे माझ्याकडून जे काही अपराध घडले असतील त्यांची मला क्षमा करा. हे करुणा करा, तुमचा जय जयकार असो. अशी आपण शिवमानस पूजा कधीही अगोदर करून घ्यावी. तर चला, आज मी तुम्हाला शं महादेवांच्या शिवमुठीची कहाणी सांगत आहे. तर ऐका ती मग कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनाचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जांडभरडं, राहावयाला गुराचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावणमास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट घ्यायला. भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाताय? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यांना काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारून, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवळात गेली.
नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, काय वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिव शिव महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भ्रतारा नावडती आहे आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या दिवशी सगळं साहित्य नागकन्ये देवकन्येनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी मू माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. घाट कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे चालली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांनी काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आतापर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भ्रतारा नावडती आहे आवडती कर रे देवा, असं म्हणून देवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने ल्यायला दिले.
खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंट्यावर पागोटे आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबीचा हाच देव. मी प्रार्थना केली त्यांना त्यांनी तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली झाली. जशी शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाच उत्तरी सुफळ संपूर्ण कहाणी.